लहानपणीचा माझा बदला आज माझा बदला माझ्या पोरांनी घेतला. तेरे नावचं हेअरस्टाईल केल्या.
कुछ बोलो, मेरा दिल बैठा जा रहा है.
कुछ तो बोलो. हे तुझं पण ब्लॅकच आहे काय?
होय.
ए, माझं पण ब्लॅक आहे. आता कसं ओळखणार?
मग एक काम नाही नाही एक काम कर, तुझे एक साईडचे हेडफोन काप की.
त्यावर नाव लिही. हा,
गाई गाई
माझं एक साईडचं कापते, तुझं दोन्ही साईडचं काप मग.
होय.
तुझं दोन्ही साईडचं काप.
गाई गाई
So high like a da.
गाड्यांचा वेळ आहे.
हा, हे बा अजून बच्चे मन के सच्चे.
तू तू तू
तू म्हणणार.
माझ्या
चला, विहानची आंघोळ झाली आणि आता नाश्ता करायला बसलाय. म्हणजे अजून छोटा लाईट नाश्ता करतोय तो. चपाती भाजीचा अजून करणार आहे. जरा मी दीदीला नाव नाव घालणार. तिथं आमची बसले दीदी.
मला पण देते.
हां, आणि आता हा म्हटलं आहे होता रोल आजीने आणलेला, तर तो दिला.
आंघोळ झालं
आणि आता आल्यानंतर मी काय करणार, विहानला आणि सियाला दोघांना जेवायला वाढणार आहे ना. हम्म.
नाही, पहिला ते दे मला.
हम्म, चल तू उठ पटकन, चल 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 ना, उशीर होतोय मला, अजून काम आहे पुढं, चल.
नाही.
Hello everyone, welcome back to another new vlog. खूप दिवसातून आज vlog स्टार्ट करते, कारण जरा बिझी होते त्यामुळे मला जमलंच नाही करायचं. आणि आता आजपासून होईल रेग्युलर. काल पण एक मे होता, मला vlog पण करायचं झालं नाही, शॉर्ट पण करायचं झालं नाही. आहे ते जुने व्हिडिओ मी पोस्ट करत होते आणि पोस्ट केलं नाही काहीच. आणि vlog तर खूप दिवस झाले नाहीच आहेत, कारण शूटच नाही. आणि आज मी खूप दिवसातून करते, तर आता इथून पुढे रेग्युलर येतील. चला तर आता सियाला सुट्टी लागलेली आहे, म्हणजे समर वेकेशन स्टार्ट झालं आहे कालपासून तिचं. आणि
ए दिदे, जरा हेडफोन दे का.
गाई गाई
हे ब्लॅक
हा.
तुझं पण ब्लॅकच आहे काय?
होय.
ए, माझं पण ब्लॅक आहे. आता कसं ओळखणार?
मग एक काम नाही नाही एक काम कर, तुझे एक साईडचे हेडफोन काप की.
त्यावर नाव लिही. हां,
गाई गाई
माझं एक साईडचं कापते, तुझं दोन्ही साईडचं काप मग.
म्हणजे
तुझं दोन्ही साईडचं काप.
गाई गाई आम्हाला मध्ये किती शिंग पाहिजे?
हम्म. काय पाहिजे? किचन सेट. हा हा, मामाने किचन सेट वरती ठेवलाय, ते देतोय दुपारी काढून. टाइम सांगितलं ना त्यांनी, बारा वाजता देणार. मग बारा वाजेपर्यंत त्याच्याकडे जायचं नाही अजिबात, हा ना मुला.
एक वाजल्या बाराच्या, म्हणजे म्हणजे टू असते ना, तर वन वर आले तर तुझ्या माग लागणार.
तर हा, तर सियाला सुट्टी लागलेली आहे, कालपासून लागली. थर्टी फर्स्ट सॉरी थर् तीस एप्रिलला लास्ट डे होता तिचा. एक मे पासून सुट्टी लागली. पण जसं की मी म्हटलं, मला काल पण काय vlog करायचं झालं नाही, म्हणजे काल पण नाही आणि गेली खूप दिवस झालं नाही केला. मग म्हटलं आज तरी स्टार्ट करूया, किती दिवस असं चालणार. आता म्हटलं सियाला सुट्टी लागली त्यामुळे रिलॅक्स चालू आहे. आणि आता सोडा आणायचं पण काय टेन्शन नाही, महिनाभर निवांत. सकाळी पण आठ वाजता उठते मी रोज. आता सियाची स्कूल लवकर होती ना, त्यावेळेला साडेपाचला उठायला लागायचं. मग साडेपाच साडेपाच वाजता उठून सगळा टिफिन बनवायचा, सगळं आवरायचं तिला, परत सोडून यायचं, कारण आजी पण नव्हता. मग आता कसं महिनाभर जरा लवकर उठली खूप साडेपाच वाजता, आणि ते माझ्यासाठी खूप आहे बरं का, कारण मी एवढं लवकर उठत नव्हते आधी. आणि आता कसं सुट्टी लागली त्यामुळे महिनाभर आठ वाजता उठणार. आणि सिया विहान नऊ वाजता उठलेत. आणि मग नाश्ता झाला, जेवण झालं, म्हणजे त्या दोघांचा नाश्ता झालाय. आणि मी काय, आम्ही नाश्ता नाही करत बसत, मोठे लोक आम्ही डायरेक्ट जेवतो. तसं सिया विहान पण जेवतात, पण कधी नाश्ता केला तर मग जेवायला थोडंसं त्यांना लेट होतं. मग आता नाश्ता केला तर बारा एक वाजता जेवणार.
गाईड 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 आम्हाला किती पाहिजे होतं?
हम्म
नाही, बारा एक वाजता नाही, आम्हाला बारा ते हा.
हां, किचन सेट देणार. चार वाजता देऊ का जेवायला? हां, हे आमच्या सियाला जेवायलाच नको असतं.
गाईड गाईड आम्हाला ताई दे.
चला, आता थोडंसं जरा काम आहे त्यामुळे बाहेर जाणार आहे मी.
तू तू काम नका करू.
हां, ब्लाऊज शिवलेत, त्याचं थोडंसं काम आहे, त्यासाठी जाणार आहे मी बाहेर.
बाऊन बाऊन नका जाऊ.
आणि मी येईपर्यंत शांतपणे खेळायचं, मी लगेच येणार दोन मिनिटात.
मी
अरे लिपस्टिक डोक्याला लागतं तुझ्या.
मी
इथे विहानचं बटन तुटलंय, पण मी मुद्दाम काही लावलं नाही बटन पण, कारण आता कसं गरमी आहे तर हवा खेळती राहू दे म्हणून मी लावलं नाही विहानला. चला,
हाडतोय बघा.
तसं नाही करायचं मला. ए ए विहान, तुला गाणं सांगितलं ना, गाणं बोल. काल कुठलं गाणं शिकवलं तुला मी? Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a da.
Little star.
मी तुम्हाला सांगितलं होतं बाहेरचं रोडचं काम चालू आहे, त्यामुळे हे जेसीबी अजून रोड रोलर हे सारखं येत राहतात ना, तर विहान हा विहान सारखं बाहेर येऊन बघत राहतो, कारण विहानला इतकं वेड आहे गाड्यांचा आहे बघा.
डंपर. गाड्यांचा वेळ आहे.
हा, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. हे बघा, अजून किती दिवस लागेल काय माहिती, तर गेल्या आठवड्यापासून चालू आहे. आणि ह्या पोराला एवढं वेड आहे गाड्यांचं, हा सारखं गाड्या बघायला पाहिजे, गाड्या पाहिजे. बघा बघा.
वरची मम्मा मला वरची टॉईज काढून दिली आजी मम्मा.
अरे विहान सांगते पी पटकन. हं, आता खेळा आणि खेळल्यानंतर आणि विस्कटून फेका. हां,
नाही भरणार ह्याच्यात. मम्मा ग्लास आत घेऊन जा.
मम्मा, तुला हे खोलते.
तू पिला का?
पिलं.
छान आहे बेटा.
हा, एक नंबर.
Thank you. छान आहे बेटा.
हा, एक नंबर.
Thank you.
Mummy, का म्हणजे ना,
तर आता इथं सिया विहान खेळत बसलेत. मी जरा बाहेर गेले होते, आले आणि आता सियाला इथं किचन सेट काढून दिलाय. म्हणजे आधी खेळायला खाली होता, मग त्यानंतर ते काय करायला लागले, खेळणं कमी आणि इकडं तिकडं फेकणंच जास्त चालू होतं. मग फेकल्यामुळं काय होतं, एक एक टॉयज हरवतात आणि खेळणं कमी आणि फेकणं जास्त असल्यामुळं मग आम्ही काय केलं, एका पिशवीत भरून वरती ठेवलं आणि ते एक ठराविक ठेवले खेळायला खाली, बाकीचं सगळं वरती ठेवलं. मग आता कशी उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे, मग असं कट्ट्यावर बसून खेळते, काहीतरी खाऊ बनवून खेळतील ते किचन सेटने. त्यामुळे मग आता त्यांना काढून दिले.
आम्ही संध्याकाळी हे सगळं तिथं त्या फरशीवर शिफ्ट करणार आहे.
नाही नाही, इथंच खेळायचं, तिथं वा खाली नाही खेळायचं.
थोडे शिफ्ट.
खाली बसत बसत तुम्ही मातीत लोळताय. चल विहान, फटाफट आवर आणि चला झोपायला आता. आणि बालपण ह्यांचं असं आगाऊपणा करण्यात जात आहे, पण आता सुट्टी लागले म्हणून खेळलं पाहिजे.
नाही
आता अभ्यास नाही, फक्त खेळायचा.
पण मराठीचे कंप्लीट करायचंय, हिंदीचं कंप्लीट करायचंय.
आवर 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 विहान, किती वेळ लावलाय प्यायला?
मी काय हे हे बघ, गंध गाडी माझी.
हम्म.
हे बघा, कोणती गाडी? गाडी हे बंगा
बच ना ना बच्चे मन के सच्चे.
तू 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 नको म्हणू.
तू म्हणणार
बच्चे म्हणते जते आंखों तारे पत्ते फूल है, है भगवान को रब की.
सा. आता आता मी म्हणू, बच्चे मन के सच्चे, सारे जग के आँख के तारे, ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे. चला, लहानपणीचा माझा बदला आज माझा बदला माझ्या पोरांनी घेतला है ना. असंच करा मामाला, असंच करायचं आहे मला. हे आता तर चांगलं दिसायला लागलंय, अजून थोड्या वेळापूर्वी बघायचं होतं पुरा भूत. <laughs> आज कस तेरे नामचं के हेअरस्टाईल केल्या.
कुछ बोलो, मेरा दिल बैठा जा रहा है.
कुछ तो बोलो. हे मध्ये काय ठेवलंय? फोन ठेवलाय, कसं ठेवलंय?
ए, पाडलं बघ तुझं.
या घेऊ नको अजून पावडर, बस आता वेस्ट होतं लय पावडर नाश केलंय. या नको, पावडर वेस्ट करू नको, बस बस बस, इनाफ.
चला तर आता रात्र झाली, रात्र झाली आणि आता जेवण वगैरे झालं आमचं. आणि आता मला काम आहे अंथरूण वगैरे करायचं आहे, म्हणजे पहिला झाडू मारायचं आहे, मग अंथरूण करायचं आहे. आणि सिया विहानचं काम चालू आहे इथे आता कार्टून बघायचं. सो आजचा vlog आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये.
बाय बाय.
Till then bye bye, thanks for watching, love you all, bye.
काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या तुम्ही पण.
काळजी घ्या तुम्ही पण. <laughs>